नमस्कार. Renuka Arts निर्मित स्पर्श दृक्श्राव्य दिवाळी अंकासाठी मी मीरा उत्पात-ताशी माझी लघुकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे वाट. विठ्ठला पांडुरंगा असे म्हणत जनाई भाकरी थापत होती. गावातले सगळेजण वारीला जायची तयारी करत होते. पैशाची जोडणी नाही, रखमा बाळंतपणाला आली या. जनाईचा मनाशीच हिशोब चालला होता. यावेळी आपली वारी चुकणार म्हणून ती गप्प गप्प झाली होती. आपलं काम उरकून शेजारची पारू काहीतरी विचारायला आली. जनाईचा पडलेला चेहरा पाहून तिला पण वाईट वाटत होतं. ती म्हणाली, जनाई तू जाऊन ये वारीला, मी बघते तुझ्या घराकडं. नको बाई, माझ्यामुळं तुझ्या वारीला खण नको, तूच जा. पण विठ्ठलाला माझा दंडवत सांग तेवढा न इसारता, जनाई तिला म्हणाली. मग दोघींचं काही बाही बोलणं झालं आणि पारू घराकडं निघाली. दुसरा दिवस उजाडला. सगळेजण खांद्यावर पताका घेऊन वारीला निघाले. त्यांच्या दिंडीकडे डोळे भरून जनाई पाहत होती. खूप वाईट वाटत होतं, पण काय करणार. ती निमूटपणे घरात आली. असेच दोन तीन दिवस गेले. सकाळचं आवरून झालं होतं. आई म्हणून रखमानं हाक मारल्यावर ती पटकन आत आली. रखमाचे दिवस भरत आले होते. साध्या साध्या हालचालीत सुद्धा जडपणा आला होता. काय ग, काय पाहिजे? जनाई म्हणाली. काय नाही ग, कंबर जरा दुखायला लागल्या, रखमा म्हणाली. काल थोडा उघडलेला पाऊस आता जोर लावून बरसत होता. जनाईचा मुलगा कोळपणीची हात्यारं आणायला तालुक्याला गेला होता. गावात सरकारी दवाखाना होता, पण बाळंतपणासाठी शेजारच्या गावाला जायला लागणार होतं. तसं तर गोजा मावशीला पण जनाईनं सांगितलं होतं. ती गावातली नामांकित सु नामांकित सुईण होती. गावात सगळे दवाखान्यापेक्षा तिच्यावरच भरोसा ठेवायचे. रखमाला अजून अवकाश होता म्हणून ती काही कारणानं परगावी गेली होती.
जनाईला काय करावं सुचना. रखमाला हळूहळू कळा सुरू झाल्या. पावसानं थैमान मांडलेलं होतं. इकडं पोरगी कासावीस होत होती. खरं तर अजून पंधरा दिवसाचा अवकाश होता, पण पहिलटकरणीचं काय सांगता येत नाही असं म्हणत जनाई सुचल तसं प्राथमिक तयारी करायला लागली. देवा पांडुरंगा, तुला भेटायला तर तू येऊ दिलं नाहीस आणि एक एक परीक्षाच बघायला लागलास की रं. तूच यातून मार्ग दाव बाबा, असं म्हणत देवघरातल्या विठोबाला हात जोडून ती विनवू लागली. एवढ्यात दारावर थाप पडली. कोण आला असल असा विचार करत तिने दार उघडलं. दारात एक नीटनेटका सुशिक्षित माणूस उभा होता. पावसानं त्याची अवस्था वाईट केली होती. घरात कोणी पुरुष माणूस आहे का? अहो, मी मधल्या वळणावर रस्ता चुकलोय, फिरून फिरून परत तिथेच येतोय. मला कोणी वाट दाखवायला येईल? त्यानं विचारलं. नाही बाबा, माझा ल्योक तालुक्याच्या गावी गेलाय आणि पहिलटकरीण लेकीच्या पोटात दुखायला लागलंय, मीच काळजीत आहे, जनाई म्हणाले. त्याबरोबर तो माणूस म्हणाला, चला दाखवा मला तुमची मुलगी. जनाई प्रश्नार्थक नजरेनं आणि अविश्वासानं त्याच्याकडे बघायला लागली. घाबरू नका, मी डॉक्टर आहे, स्त्री रोगतज्ञ. अहो, इकडे एका कामासाठी आलो होतो, पण जिथं तीन रस्ते फुटतात ना तिथंच रस्ता चुकलोय. पावसामुळं काहीच कळत नव्हतं. शेवटी लांबून तुमचं घर दिसलं म्हणून आलो. हे ऐकून जनाई थोडं घाबरत पण देवावर विश्वास ठेवत त्याला आत घेऊन आली. त्यानं रखमाला तपासलं. पटकन गाडीतून त्याची बॅग आणली. तासाभरात घरात बाळाच्या रडण्याचे सूर निनादले. पावसाचा जोर थोडा कमी आला. आकाश निरभ्र झालं. जनाईनं देवापुढं दिवा लावला. देवाला साखर ठेवली. डॉक्टरांना हात जोडून म्हणाली, तुमचं उपकार कसं फेडू? तुम्हाला विठ्ठलानं तुमची वाट चुकवून माझ्या घराची वाट दावली बघा.
असं म्हणत तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी व्हायला लागलं. ती एकदा विठ्ठलाकडं आणि एकदा डॉक्टरांकडं पाहत उभी राहिली आणि आत बाळकृष्ण आईच्या कुशीत केव्हाचाच विसावलेला होता. धन्यवाद.